करता.
माझे नाव महेश कृष्णा लोखंडे, राहणार धोंडेवाडी, तालुका pandharpur. मी माझ्या रक्ताने पत्र लिहितो की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना की माढा लोकसभा मतदारसंघाविषयी धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळण्या मिळण्याबाबत देवेंद्र फडणवीस साहेबांना मी पत्र पाठवतो की यांना उमेदवारी मिळावी.
कशाने पत्र लिहिले तुम्ही?
मी माझ्या रक्ताने पत्र लिहिले.
धैर्यशील मोहिते पाटीलच का?
धैर्यशील मोहिते पाटील जनतेच्या मनातले खासदार आहेत, ते जनतेचे प्रश्न मांडतात, युवकाचे मुद्दे मांडतात, गाव दौरा करतात, गावभेट दौरा करतात.
रणजित नाईक निंबाळकरांना दौरा केला नाही.
अहो रणजितसिंह निंबाळकर साहेब कवा आले बी नाही, ती कसला खासदार आहे आम्हाला माहीत बी नाही, आम्ही बघितला बी नाही. युव युवकाचे मुंडे मांडले नाही, ते संसदेत आमचा प्रश्न काय मांडत नाही, ते पाण्याचा प्रश्न आहे. त्यांचा एक मेळ मूळ मुद्दा आहे की रेल्वेचा, रेल्वे आपल्या आली का? रेल्वे आलेली नाही.
भाजपनं तर रणजित सिंह मोहिते नाईक निंबाळकरांना तिकीट दिले की भाजपकडनं.
अहो भाजप देऊ द्या ना, बा भाजपने त्यांना तिकीट दिलं असले तरी पण जनतेतल्या मनातले खासदार आहे. धैर्यशील भैया पाटील हे शंभर टक्के दोन ते अडीच लाख मताने निवडून येतील.
कशात तुतारीत घेतलं.
त्यांनी आता माझी एक इच्छा आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना, त्यांनी जर नाही जर त्यांनी उमेदवारी दिली तर शेवट पर्याय नाही, तुतारी आम्हाला हातात घ्यावंच लागेल.
तुतारी घेतल्यावर किती मतांनी येतील?
तुतारी घेतल्यावर दोन ते अडीच लाख मताने धैर्यशील भैया पाटील येतील.